आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. दि गणेश सहकारी बॅंक चालू आर्थिक वर्षात त्रेचाळीस लाख चौदा हजाराचा नफा मिळवला. सभासदांचा विश्वास व श्रद्धेवर बँकेने यशस्वी वाटचाल चालू ठेवली आहे. आर्थिक वर्षात बँकेने निव्वळ नफा त्रेचाळीस लाख चौदा हजार रुपये मिळवला आहे. सभासदांना अकरा टक्के लाभांश मंजूर केला आहे. बँकेस ऑडिट वर्ग अ मिळाला आहे, अशी माहिती दि गणेश सहकारी बँकेचे चेअरमन सदाशिव जोशी अरुण काका यांनी बँकेच्या एकोणसाठव्या सभेत अध्यक्षपदावरून दिले. बँकेविषयी अधिक माहिती सांगताना श्री जोशी म्हणाले, बँकेच्या ठेवी बत्तीस कोटी दोन लाख रुपयांच्या आहेत, तर बँकेने कर्ज सतरा कोटी एकोणतीस लाख एकोणीस हजार रुपये दिले आहेत. थकबाकीचे प्रमाण दोन पॉईंट तेरा टक्के आहे. भांडवल पर्याप्त प्रमाण पंधरा पॉईंट त्र्याहत्तर टक्के आहे. हे आवश्यकतेपेक्षा जास्त आहे. बँकेने सरकारी कर्ज रोख्यात अकरा कोटी एकोणसाठ लाख रुपयांची गुंतवणूक केली आहे. बँकेचे संचालक सी ए मनोहर जोशी, डॉक्टर नितीन घोरपडे व माजी नगराध्यक्ष बाळासाहेब दिवटे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. विषय वाचन बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नीता शरद खलाटे यांनी केले. यावेळी संचालक रामचंद्र मोरे, नेमान्ना ऐनापुरे, अरविंद जोशी, योगेश जोशी, यशराज जोशी, चिन्मय कागलकर, वल्लभ पुजारी, प्रभू चौगले, बापूसो जोग, दत्तात्रय सुतार, जयवंत कांबळे, तातोबा शहापुरे, ॲडव्होकेट देवराज मगदुम, त्रिशला चौगले, रेखा पुजारी, मंदार धर्माधिकारी, महेश परीट आदी यावेळी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक संचालक दिगंबर पुजारी यांनी केले, तर आभार व्हाईस चेअरमन रामचंद्र मोहिते यांनी मानले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.